केरेवाडी येत आहे मित्रांनो. हा नाग आहे, नाग आहे मम्मा किंवा खुरप एक थापा पाहिजे.
नागच आहे.
हा नवीनच विहीर पाडलाय सा, नवीनच झाले विहीर.
नागच आहे ना? नाही ते आम- तुमच्या डेप्युटी डेप्युटी चेअरमनचा दोस्त आहे.
नाही डेप्युटी चेअरमन कोण? इजूचा
हा हे आपला हो अण्णा, अण्णा आपला कुच्चीचा अण्णा
अण्णा. अण्णा
वर डेप्युटी चेअरमन, डेप्युटी सरपंच.
डेप्युटी पाहुणा आहे.
फराकाड झाड आले.
फडा काढाल तर स्टिक पडेल, स्टिक माझं.
बोराटी बोराटी
बोराटीला यलताराचा एक थापा घ्या.
शाळा जागा दिल्या.
आनंदसागर शाळा आहे ती मी दिलंय हो भाड्यानं लीज. आणि आज्यानं जमीन घेऊन ठेवल्या दहा एकर, घर बांधून ठेवलंय. आम्ही संभा पाटलांनी एक बांधून दिलंय आम्हाला, फार्म हाऊस एक बांधलाय. साप म्हणजे आता लोकांनी काय करायचं सांगा, ती किती भिलती आपण काय करणार, लोकांच्या पुढे ऑप्शन नाही.
रात्री मला फोन केलाय,
हा रातच्या नदी येडा पाडल्यात लोक. तुम्ही कालच फोन केलता.
झोपलं नाही की.
झोप नाही.
या पायपं मी शकत नसता तू त्या पायपं जमत नसले यायला
हा लगेच भरणी घेऊन या, तर आम्ही काढणार नाही पाटील.
आणि इथं गेला.
हा मग काय अडचण नाही. मित्रांनो केरेवाडी गाव येत आहे. सकाळच कॉल आलेला होता मला, सकाळ येता आलं नाही. हा साप रश्शीवर बसलेला आहे. विहिरीत असे साप पडले तर जवळच्या सर्पमित्राला किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवून प्रत्येकाचं काम आहे. केरेवाडीमध्ये सकाळी लवकर कॉल पडला, श्रद्धा अजूनही उठली नाही. फार्म हाऊसचं काम असल्यामुळे मी रात्री दीड वाजता येऊन कॉल करून थकून झोपलो. चार तास झोप मिळली. सकाळी मुलग्याचं माळगो विकलं स्कॉर्पिओनं आणि सहा वाजता आलो, एक साप पकडला, गवत्या होता तो बिनविषारी. अजूनही माझ्या भागात सापाविषयी गैरसमजूत आहे. कोणताही मित्रांनो साप गाय धरत नसतोय, सापाला बुद्धी नसत्या, किंवा साप गाई म्हशींचं दूध पित नाही. धामणसारखे साप मारले जातात, गवत्या सापासारख्याला ना ना हा. मेन महत्वाची गोष्ट आहे की शेतकऱ्याच्या गैरसमजुती निघणं फार गरजेचं आहे. आणि महाराष्ट्रातला जे प्रत्येक सर्पमित्र आहेत ते काय साप अशा हौसेने पकडत नाहीत, लोकांच्या गैरसमजुती निघणं फार गरजेचं आहे. आणि मित्रांनो हा जो साप आहे विहिरीत पडलेला हा केरेवाडी गाव येतो, मिरज पंढरपूर रोड माझ्या जवळ आहे. आणि बोराटीचा खांज घेऊन तो मामा आलेला आहे, सपा पाटील म्हणून आहेत, ते गेलेत हे आणायला, काय आणायला, भरणी आणायला. आणि प्रेम देशी जुगाड करून हम्म. मामा ती दोन्ही जरा चिकटवा. हा ती ती पण चिकटवा, ती बांधा ती सगळे एकत्र आणि त्याला गाठ मारा शेंड्याला.
बाबा बाबीची
हा दोन्ही पण टाका त्याच्यात, बांधा आणि ती बांधा आपलं. ते पूर्वीचे लोक मेल्याला मडवर काढत होते अशीच ना डेड बॉडी. होय मामा.
मला बसत का
काल मला फोन कोणी केला? तुम्ही केलता सकाळी?
काल सकाळी केलता, शिवान केला, शिवान मी आलो फोटो काढला, फोटो काढला आधी आणि परत
हा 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 नाग आहे तो विषारी, तुम्ही ओळखला ता? नाग साप आहे ओळखलं तर. विहिरीच काम आत्ताच केलेलं दिसतंय.
महिना झालं.
ते खाली होल आहेत का नाही विहिरीची खाल्ली पाणी जायला बाहेर सोडलेली, त्यातनं साप चुकून पडतात, वर चढून पडत नाहीत. देशी जुगाडानच काढायला लागतं या. संभा पाटलाला भरणी आणायला घालवलं. तिथं तुमच्याच गावात आणि एक कॉल होता हो, तो पकडला साप गवत्या. तेवढ्यात हे मामा आले स्कूटी घेऊन तिथं.
हा मी तुम्हाला म्हणलं रोड काढला जाय ना.
मी म्हणून गेलो होतो, मी माझ्या बघायला गेलो गावात, तेव्हा मला म्हणजे तुमचं काम आहे.
हा सुंदर असा साप. हा सोडा इकडं, बरोबर मी सांगतोय तसं सोडा नुसता. तो त्याच्यावर बसला की वर घ्यायचा कासऱ्यावर. जरा उचलून बघा बरं, बोराटीवर बसलाय का बाबा, जरा वर वडा. मित्रांनो सुंदर असे माझ्या भागातले शेतकरी आहेत, सापांना इजा पोचून. बसला का? हा चढालाय, सावकाश सावकाश सावकाश. हो हो वर चढून थांबा बोराटीवर. हा तसं धरा ओढून, चढलाय की सगळं सांगतो मी.
तुम्ही या की इकडे.
अहो तुमच्याकडे येत नाही मामा साप, तुम्ही का काळजी करलाय, मी मस्त खमके आहे इथं. हा संभा पाटील जरा वर घ्या, घ्या जरा वर, घ्या वर चढालाय, घ्या तुम्ही वर. हा घ्या हळूहळू वर. लाव बुकान. गाणं लावल्यावर आलं तिकडे.
हो किती येते कुठलं बी लावा तिथे.
कुठलं गाणं लावलं? बिलनची नागिन निघाली,
अजून नव
नागिन नागिन गाणं. पाटील गाणं लावालय भैया.
लावून आणलं लवकर लय.
हा लाव लाव गाणं.
मी असं होतं मग असं करायला गेलो बाबा गावात.
हं लावा गाणं. इकडं अलीकडे घ्या, तिथं आम्हाला धरायला येईना.
तिकडे येते का? तिकडे चालते का?
चालते कुणीकडे पण चालते, कट्टा आहे. तिकडे जाऊन गाणं लावता.
तिकडे लावते.
संभा पाटील गाण्यावर आता तराट जातंय तिकडं. भैया काल ट्राय करून बघितलंस? अरे वा वा, गाणं लावून.
कुठलं गाणं लावतोय म्हणजे येतय गाण्यावर पळतच येतय. वा रे भैया, जोरात लाव, आम्ही आम्हाला पण ऐकायला मिळेल. मित्रांनो, साप त्या भैयाच्या गाण्यासाठी गाण्याच्या धुनवर येणार. लागलं का बघा गैरसमजूत.
जरा मोबाईल लांब घेऊन जरा जरा साईड.
त्याला ऐकायला तर गेलं पाहिजे की मोबाईलचं गाणं लगेच असं करत होतं. जरा त्याच्या जवळ मोबाईल गाणं त्याला जाईना, आम्हाला ऐकायला येईना, त्याला कसं जायचं होय मामा? तुम्हाला यायला समावडेल हा मूड नाही मग ये इकडे तू, मी त्याला मूड आणतो, इकडे ये जरा मदत कर आम्हाला. मामा काल गाण्याला लावलं तर नाही आलं, आता धर ये.
आज आला.
आता
भाऊ पटकरा मी जाऊ काय?
काय सुद्धा नको, फक्त मला एक सांगा, तो साप आहे तिथं माझा फ्रेम जातोय का?
तू घाबरतो पहिलं.
तुम्ही तिकडं बघताय भैया, तुझा मोबाईल
अडकले.
अरे अरे नाही, बरेच टाइम आहे, टाइम आहे.
लय मोठं नाग आला.
कसं आहे?
हत्यार आहे.
हा हा, मला बॅग दाखवू नका त्याला.
जाऊ दे बाबा, बापा आला का ना व्यवस्थित साप बिना टेन्शनचा.
हा.
हा
मला अंगावर टाकेल त्याच्यासारखं.
कुठे टाकला होता?
कसं
असा पण काढला होता गाण्यावर
हम्म होय.
नागच आहे
जिब्या चाटायचं नुसतं.
जवळ ये भैया.
माझ्याकडे येईल भाऊ. बघत असते बघ.
उसात ऊस नाग आहे. भरणी घेऊनच पळायला लागली.
अरे मी घालाय लोकांचा
हो.
काय नाग आहे भैया.
मग
पण एक महत्वाची गोष्ट, व्हिडिओ क्लिअर आहे का?
हो.
आणि हा तुम्ही मगाशी म्हटला की गाण्यावर येतो या सापाला कान नसते.
नाही येऊन थांबायचं जिभ्या चटायचं.
थांबून
माझा व्हिडिओ आहे, दाखवतो की.
कसं संभा पाटील सेंटरिंगच्या सळ्या ठोकलेल्या बऱ्या, पण हे काम वाईट.
हो हो. अच्छा.
आणि आपण ते पण संभा पाटील आता याला बुळूक पाडायचं काम तुमचं.
हा, त्याच्याकडे द्या. आणि मग
विलास शंकर सरगर म्हणून आहेत, राहणार केरेवाडी. काल यांच्या विहिरीत नवीन कडे बांधल्यामुळे साप पडलेला होता. त्यांचा मला कॉल आलेला होता, पण काल मला येता आलं नाही. बरोबर मामा, व्याप होतो थोडं, ते येता आलं नाही, पण आज येऊन हाताल केलेला आहे. आणि त्यांचं अभिनंदन की त्यांनी आता नुकतंच गेट बांधलेलं वन्यजीव सोडून वनमधला नाग नावाने विषारी साप विहिरीत पडल्यामुळं. संभा पाटील, तुमचं नाव काय मामा?
आनंदाचा.
हा, आनंद सरकार म्हणून आहेत. त्यांनी तर दोन साप पकडायला मदत केली. गावाच्या पलीकडे पूर्वेच्या बाजूला होता ना, हा उत्तर पश्चिमेच्या बाजूला होता, आणि दोन्ही साप वाचवण्यात यश आलेलं आहे. आणि त्या ग्रामस्थांचे मी मनापासून अभिनंदन करतो. संभा पाटलांना थोडं माझं घर बांधल्यामुळं, काम केल्यामुळं अनुभव होता. सापाला भीत नाही ते, पण मारत पण नाहीत कोणी. आणि कोणीही सापाला मारू नका. अशा वन्यजीव संकटात आले जवळच्या सर्पमित्रा किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवून अशा सापांचा जीव वाचवा. जरी साप चावला तर सगळ्यांनी देण्यात ठेवा. गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अँटी स्नेक व्हिनम नावाची लस आहे, ती लस फक्त सरकारी आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्येच मिळते. ताबडतोब गेलं की माणसाच्या जीवाला धोका पोहोचतो. आणि दुसरी मोठी गैरसमज, जो भैया कॅमेरा करायला त्याचा मोठा गैरसमज, तो मला म्हटला मोबाईलवर विजूभाऊ तिकडे साप येतो. सापाला कान नाहीत, ऐकू कुठनं जाणार, त्यामुळं सापाला कान नाहीत, साप डाय धरत नाही. बरोबर मामा? अशा ज्या गैरसमज फार गरजेचं आहे. आणि मित्रांनो, साप
त्यांच्या हातात द्या, त्यांच्या हातात द्या की, त्यांच्या हातात द्या बरणी.
हा त्याच्या हातात काय, त्यांनीच खरा साप वाचवले, दोन वाचवले. साप पकडणारा कुठं आलाय म्हणून तिथं आले गाडीवर नाही घेऊन आले आणि त्या सापाला जीवदान दिले.
ओके,
साप वाचवले.
हे काय थोडक्यात देऊ.
माहित आहे की आता आपल्या इथे किती नेले.
हा तुम्ही हॉल पडायचं काम आहे तुमचं.
हा, ये माझ्याकडे द्या.
आता भैया तुझा पण गैरसमज मोठा निघाला ना, शंभर टक्के सापांना कान नसतात.
बोल पडणार का?
हा हा होल पाडायचं,
नुसतं गाव मोळ्याला ठोकायची दोन.
होल पडून जा. तिथं आता ताराला लावा त्या आणि तिथं पाडणार होल. मी ओळखलंय, स्टेजच्या तारला लावायचं आणि पाडायचं. हा, हे आयुष्यभर ते होलच पाडायचं आणि सगळ्यांना लोखंडच आहे. सर्वांचं शब्द विहिरीमध्ये असे साप पडले तर जवळच्या सर्व साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महा.